टॉप टू डाऊन असं एकदम स्लो.
काय सांगाल, 13 तारखेला माघी गणपती आहे, तुमचा कारखाना आहे, कोणत्या मातीच्या गणपतीला जास्त लोकांचं डिमांड आहे आणि काय किमती आहे?
माघी गणेश उत्सव आहे. माघी गणेश उत्सव आता संपूर्णप्रमाणे वाढत चाललेला आहे. त्याच्यामुळे आता गिरायक थोडे जे नवस बोलतात ते हे करतात, बसवतात गणपती. आणि मातीच्या मूर्तीला तेवढं डिमांड नाही, तेवढं POPच्या मूर्तीला मागणी आहे. आणि मातीच्या मूर्ती कसे, POPच्या मूर्ती आहे त्याच्या डबल किंमत मातीची होते, म्हणून गिरायकं पण मातीच्या मूर्ती जास्त घेत नाही आणि मातीच्या मूर्ती लई सांभाळायला लागतात. तर POPच्या मूर्त्या थोड्या अर्ध्या किमतीत मिळतात. त्याच्यामुळे
अंदाजे काय किमती असतील आणि किती फुटापासून किती फुटापर्यंत गणपतीचं डिमांड आहे?
आता POPची मूर्ती आपले 2 फुटाचे आपले 4000 रुपये, 1.5 फुटाचे 3000 रुपये, असे 2.5 फुटाचे 5-5,500 रुपये अशी किमती आहेत.
आणि मातीच्या गणपती
मातीच्या मूर्तीच्या 2 फुटाचे मग 8000 रुपये होतील, ते डबल किंमत होते.
लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
लोकांचा प्रतिसाद चांगला आहे, पण POPच्या मूर्त्या शक्यतो कोण पण मागतात.
तुमचं काम कितीपर्यंत कसं चाललं आता सध्या?
आता आमचं काम शेवटपर्यंत आलं आहे, थोडं लास्ट टप्प्यावर कलरिंग चालू आहे. आता 13 तारखेला मागे गणपती बसतात, मग 12 तारखेला घ्यायला येतील.
महागाईमुळे काय फरक पडला तुमच्या व्यवसायावरती?
महागाईमुळे लई काही फरक पडला आहे आमच्या व्यवसायावरती. कलर पण महाग झाले आहेत, त्याच्यामुळे आम्हाला पण किमती वाढवायला लागतात आणि जे आम्हाला मटेरियल लागतात ते पण महाग झालेले आहेत. त्याच्यामुळे सर्व महागाई वाढलेल्यामुळे महाग गणपती पण महाग जे करायला लागतात.
अगोदर किती मूर्ती जायच्या तुमच्या माघी गणपती, आता सध्या किती जातात?
आता माघी गणपतीला अगोदर जायचे 10-12, आता 25-26 मूर्त्या आहेत माझ्याकडे.
आपलं नाव
हितेश जनार्दन म्हात्रे,
आणि आपलं ह्याचं नाव काय?
म्हात्रे कला केंद्र.